श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा आणि आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, चौदा जून वार शनिवार आणि या दिवशी आलेली आहे संकष्टी चतुर्थी. या दिवशी दिवसभरात कोणत्याही वेळेमध्ये घरात आपल्याला एका झाडाचं पान जे आहे तर ते घेऊन यायचं आहे. यामुळे शत्रू घरी येऊन माफी मागेल आणि कितीही कठीणातील कठीण इच्छा नक्कीच पूर्ण होईल. घराची, पतीची, मुलांची अशी खूप भरभरून प्रगती होईल. असे दारिद्र्यनाशक पान कोणते आहे आणि कोणत्या वेळेमध्ये आपल्याला ते घरी आणायचं आहे आणि त्या पानांचा आपल्याला अतिशय अत्यंत प्रभावी उपाय जो आहे तर तो उद्याच्या दिवशी आवर्जून करायचा आहे. तर कोणत्या झाडाचं पान आपल्याला आणायचं आहे याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. तर बघा, चौदा जून रोजी संकष्टी चतुर्थी साजरी केली जाणार आहे. त्याला कृष्ण पिंगल एका संकष्टी चतुर्थी या नावाने सुद्धा ओळखलं जातं आणि या दिवशी चंद्रोदय रात्री दहा वाजून सात मिनिटांनी होणार आहे. भक्तांनी या दिवशी श्री भगवान गणेशांची पूजा आणि चंद्राची पूजा करावी. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी पूजे पूजेचा विधी आणि श्री गणेशांची आरती आपल्याला या दिवशी करायची असते. धर्मग्रंथानुसार ज्येष्ठ महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या चतुर्थी तिथीला हे संकष्टी चतुर्थीचं व्रत केलं जातं आणि यामुळे याला कृष्ण पिंगल संकष्टी चतुर्थी असं सुद्धा म्हटलं जातं. सर्व चतुर्थी तिथीमध्ये याचे विशेष महत्त्व आहे आणि या दिवशी अनेक शुभयोग देखील जुळून आलेले आहे, ज्यामध्ये महत्त्व वाढ त्याचे महत्त्व वाढते. पूर्णांच्या मध्ये संकष्टी चतुर्थीचं व्रत केल्याने घरात सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर्य न राहते. आता शनिवारी ही चतुर्थी असणार आहे आणि या दिवशी प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी, घराच्या कल्याणासाठी, प्रगतीसाठी संकष्टी चतुर्थीचं व्रत करावं व तुम्ही दिवसभर उपवास करू शकता. उपवास करणं शक्य नसेल तर तर तुम्ही घरामध्ये गणपती बाप्पांची पूजा, सेवा, आराधना जरी केली तरी देखील चालेल. चतुर्थी तिथीची सुरुवात उद्या चौदा चौदा जून रोजी दुपारी तीन वाजून सेहेचाळीस मिनिटांनी होईल आणि चतुर्थी तिथीची समाप्ती ही पंधरा जून रोजी दुपारी तीन वाजून एकावन्न मिनिटांनी होणार आहे.
तर या दिवशी इंद्रयोग, सर्वार्थ सिद्धी योग आणि श्रवण नक्षत्र हे तीन योग जे आहेत तर या दिवशी तयार झालेले आहे. आणि त्याचबरोबर या दिवशीच भगवान श्री गणेशांची पूजा केल्यामुळे व्यक्तीच्या जीवनातील सर्व पापांचा नाश देखील होत असतो. या दिवशी घरातील कोणत्याही व्यक्तीने, लहान मुलांनी गणपती बाप्पांची पूजा, सेवा, आराधना नक्की करावी. गणपती बाप्पांच्या मूर्तीवरती शुद्ध पाण्याने, पंचामृताने किंवा कच्च्या दुधाने अभिषेक करावा. घरामध्ये गणेश स्तोत्रम, संकटमोचन गणेश स्तोत्रम, त्याचबरोबर गणपती अथर्व शीर्षम या सेवा तुम्हाला करायच्या आहेत. गण ओम ग गणपतये नमः या मंत्राचं देखील देखील पठण करावं. तुमच्या आजूबाजूला जर कुठे भगवान श्री गणपती बाप्पांचं मंदिर असेल तर तिथे जाऊन गणपती बाप्पांचा आशीर्वाद घ्यावा. गणपती बाप्पांना दुर्वा, मोदक, जास्वंदीचं लाल फूल फूल मोतीचूरचे लाडू अर्पण करावे. यथाशक्ती जो प्रसाद तुम्हाला शक्य होईल तो अर्पण करावा. काही शक्य नसेल तर गुळ फुटाण्याचा नैवेद्य किंवा गुळ खोबऱ्याचा नैवेद्य सुद्धा तुम्ही या दिवशी गणपती बाप्पांना अर्पण करू शकता. सकाळ संध्याकाळ गणपती बाप्पांची आरती करावी. या सर्व गोष्टी आपल्याला करून घ्यायच्या आहे. आणि त्याचबरोबर आपल्या आपले जे वास्तुशास्त्र आहे, त्याचबरोबर ज्योतिषशास्त्र ज्योतिषशास्त्र आहे, त्यामध्ये हे जे काही प्रभावी उपाय सांगितले जातात ते देखील आपण करायला हवे. आपल्या घराच्या कुटुंबाच्या कल्याणासाठी, घरातील दुःख, दोष, अडचणी, दारिद्र्य दूर व्हावे यासाठी आपल्याला हे जे उपाय आहेत तर ते करायचे आहे. हा उपाय कशासाठी करायचा आहे, कोणत्या वेळेमध्ये करायचा आहे बघा, जेणेकरून भगवान श्री गणेशांची कृपा अखंड आपल्या कुटुंबावरती राहील. आणि हा जो उपाय आहे तर तो उद्याच आपल्याला दिवसभरामध्ये केव्हाही तुम्ही करू शकता. शनिवारी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुम्हाला दिवसभरामध्ये कोणत्याही वेळेमध्ये हा उपाय आवर्जून करून बघा आणि हा उपाय तुम्ही संध्याकाळी केला तरी देखील चालणार आहे. तर आता काय करायचं आहे, सर्वात प्रथम हा उपाय कशासाठी करायचा आहे बघा. आपण घरामध्ये खूप कष्ट आणि मेहनत करतोय, परंतु तरीही आपल्या कष्टाला, मेहनतीला म्हणावं तसं आपलं नशीब साथ देत नसेल, घरामध्ये आलेला पैसा जो आहे तर तो घरामध्ये टिकत नसेल, आजारपण, सतत दुःख संकटामध्ये पैसा खर्च होऊन जात असेल, घरामध्ये शत्रूंचा एखादा काही तुम्हाला त्रास होत असेल, हा शत्रू तुमच्या ओळखीचा असेल किंवा अनोळखी असेल, तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा असेल, धनप्राप्तीसाठी असेल, लक्ष्मी प्राप्तीसाठी असेल, कर्जमुक्तीसाठी असेल, नोकरी प्राप्तीसाठी असेल किंवा नोकरी सम नोकरीचं आपल्याला प्रमोशन मिळावं या संबंधित ज्या काय तुमच्या इच्छा असतील किंवा लग्नासंबंधीच्या इच्छा असेल, या तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होत नसेल, घरावरती सर सतत अडचणी, अडथळे, संकटे येत असेल, सर्व संकटांना तुम्हाला नेहमी तोंड द्यावं लागत असेल, त्याचबरोबर घराची, मुलांची, पतीची प्रगती जी आहे तर ती थांबून गेलेली असेल, सतत घरामध्ये दुःख, दारिद्र्य चणचण जाणवत असेल, घरामध्ये असणारी जी व्यक्ती आहे त्यामध्ये एकोपा एकोपा राहिलेला नसेल, भांडण कटकट वादविवाद होत असेल, लक्ष्मी घरामध्ये स्थिर राहत नसेल, तर या सर्व गोष्टी जर घरामध्ये होत असेल तर यामुळे कधीच माता लक्ष्मी घरात स्थिर राहत नाही. त्यामुळे लक्ष्मीला स्थिर करण्यासाठी, घरात वातावरण शुद्ध करण्यासाठी आणि आपल्या घरामध्ये आलेला पैसा घरामध्ये अखंड स्वरूपात चिरकाल टिकावा, टिकून राहावा यासाठी हा जो उपाय आहे तर तो उद्या आपल्याला आवर्जून करायचा आहे. आपल्या अवतीभोवती अनेक प्रकारची झाडं झुडपं असतात आणि त्यामध्ये दैवी शक्ती ज्या आहेत तर त्या देखील निवास करत असतात. या दैवी शक्तीचा आपल्याला खूप फायदा होत असतो. तर तर त्यातलाच हा जो प्रभावी उपाय आहे तर तो आपल्याला करायचा आहे. आता हा उपाय करण्यासाठी लवकर उठायचा आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे तीळ आणि गंगाजल टाकून आंघोळ करायची आहे. त्यानंतर आपली रोजची नित्य देवपूजा करून घ्यायची आहे. धूप दीप अगरबत्ती करून घ्यायची आहे. त्यानंतर एखादा मंगलमय वातावरणे वारणा एखाद्या मंगलमय वातावरणामध्ये, प्रसन्नमय वातावरणामध्ये तुम्ही हा उपाय करायचा आहे. ज्या वेळेस धूप दीप अगरबत्ती आपण करतो त्यावेळी ती ऊर्जा जी आहे तर ती तयार झालेली असते. ऊर्जेचा आपल्याला खूप चांगला लाभ जो आहे तर तो होत असतो. तर नक्की त्या वेळेस वेळेमध्येच तुम्ही हा उपाय करण्यासाठी प्रयत्न करा. तर आता तुम्हाला सर्वांनाच माहीत आहे शमीचं झाड, शम झाड शमीचं झाड माहीतच असेल तर शमीच्या झाडापासूनच तुम्हाला हा हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. शमीचं झाड हे भगवान श्री गणेशाला खूप म्हणजे खूप प्रिय आहे. देवाधिदेव महादेवांना सुद्धा आपण शमीच्या झाडाची पानं फुलं अर्पण करतो. शमीचं झाड जे आहे तर ते तुम्हाला शनी दोष, राहू दोष, केतू दोष यापासून दूर ठेवत असतं. त्यामुळे घरामध्ये नक्कीच आपण शमीचं झाड हे लावावं. यामुळे वास्तुदोष सुद्धा दूर होत असतात. इतकं महत्त्व या शमीच्या झाडाला आहे. तर शमीच्या झाडाची तुम्हाला तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे शमीचं झाड असेल तिथून तीन पानं जी आहेत तर ती तोडून आणायची आहे. तर आता एका पानाला खूप पानं असतात तर आपल्याला देठासहित अशी तीन पानं आणायची आहे. तर तिथून तुम्हाला तीन किंवा पाच पानं जी आहे तर ती तोडून आणायची आहे. पानं तोडताना विषम संख्येमध्ये घ्या आणि तोडत असताना आपल्या मनामध्ये अशा भावना ठेवा की माझ्या या उपायासाठी, सेवेसाठी मी हे जे पान आहे तर ते तोडत आहे, कृपा करून देवाधिदेव महादेवांना विनवणी करायची आहे, प्रार्थना करायची आहे आणि त्यांची आज्ञा घेऊन नंतरच आपल्याला हे जी पानं आहेत तर ती तोडायची आहे. त्यानंतर तुम्हाला तिथे तुम्ही हा उपाय तिथे आपल्या घरामध्ये देवघरासमोर बसायचा आहे. भगवान श्री गणेशांच्या मूर्तीसमोर दिवा लावून घ्यायचा आहे, धूप लावून घ्यायचा आहे. त्यानंतर पहिलं पान आपण हातामध्ये घ्यायचं आहे आणि गणपती अथर्व शीर्षम पठण करायचं आहे आणि श्री गणपती बाप्पांना हे पान जे आहे तर ते अर्पण करायचं आहे. परत दुसरं पान हातामध्ये घ्यायचं, गणपती अथर्व शीर्षम पठण करायचं. असं तुम्हाला तुम्ही पाच पानं घेतली असेल तर पाच वेळा पठण करायचं आहे, तीन वेळा घेतली असेल तर तीन वेळा पठण करायचं आहे आणि ती पानं तुम्हाला तिथेच ठेवायची आहे. सकाळी हा उपाय केला तर सकाळपर्यंत ही पाने तिथेच ठेवून द्यायची आहे. संध्याकाळी केला तर संध्याकाळपर्यंत म्हणजे रात्रीपर्यंत ही पानं तिथेच तुम्हाला असू द्यायची आहे आणि सकाळी केला की संध्याकाळी पानं उचलायची आहे. एका लाल कलरच्या कपड्यामध्ये तुम्हाला बांधायचे आहे आणि आपल्या पर्समध्ये पॉकेटमध्ये ठेवायचं आहे. संध्याकाळी केला तर तुम्ही रात्री किंवा दुसऱ्या दिवशी सकाळी ही पानं उचलायची आहे आणि लाल कलरच्या कपड्यामध्ये बांधायची आहे आणि आपल्या पॉकेटमध्ये, पर्समध्ये किंवा तिजोरीमध्ये तुम्हाला ही पानं ठेवायची आहे. जिथे कुठे तुम्ही पैसे ठेवत असाल तिथे ठेवू शकता. यानंतर भगवान श्री गणेशाला प्रार्थना करायची आहे की माझ्या घरातील सकल सर्व दुःख, दारिद्र्य, दोष, अडचणी दूर होऊ द्या, तुमची जी काही इच्छा असेल ती पूर्ण होऊ द्या, अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. अगदी हा साधा सोपा उपाय आहे. तुम्हाला उद्या शनिवार संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आवर्जून करून बघा. तुम्ही करून तर बघा, तुम्हाला त्याचा खूप छान फायदा जो आहे तर तो नक्कीच होईल. सांगितल्याप्रमाणे पूर्ण विश्वासाने आणि मनापासून उपाय केला तर त्या कोणत्याही सेवेचा आपल्याला लाभ जो आहे तर तो उशिराने का होईना मिळतच असतो. तर सांगितल्याप्रमाणे होईल त्या वेळेमध्ये तुम्हाला उपाय करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे आणि आवर्जून करून बघा. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.